नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर मी सर्वात आधी तुम्हाला माझी ओळख करून देते. माझं नाव आहे निशा आणि माझ्या चॅनलचं नाव आहे निशा पवार. तर मंडळी, मी एक हाऊसवाईफ आहे आणि मला दोन मुलं आहेत आणि माझे मिस्टर आहेत जे आता ऑफिसला गेलेत आणि माझी मुलगी आहे ती स्कूलला गेली आहे, ती आता सेकंडला आहे. आणि माझं छोटंसं बाळ आहे, ते फक्त पाच महिन्याचं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा. बाबू, सोना, हाय बाबू. तर यूट्यूबमध्ये चॅनल खोलायचं कारण असं आहे का आयुष्यात काहीतरी मला नवीन करायचं आहे. तर मी विचार केला काय नाही मी एक यूट्यूब चॅनलच खोलू. तर मला लोकांना हसवायला खूप आवडतं, म्हणून मी छोटे छोटे एक व्हिडिओ बनवले आहेत, कॉमेडी व्हिडिओ. तर मला तुम्हाला बघायला ते खूप आवडतील. तर प्लीज मंडळी मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर माझ्या आवाजाने माझं बाळ उठलं आहे, ते झोपलं होतं चांगलं. तर मंडळी प्लीज तुमच्या सपोर्टची मला फार गरज आहे. तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा, कॉमेडी व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला बघायला फार आवडतील. आणि तुमच्या सपोर्टशिवाय माझा चॅनल पुढे ग्रोथ नाही होणार. त्यासाठी प्लीज मंडळी मला तुम्ही सपोर्ट करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी मी एवढंच बोलणार. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर प्लीज मंडळी माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.